Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरची, इथे घेता येईल शोध नगरचा. रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.
ऑगस्ट क्रांतिदिन, जागतिक आदिवासी दिन आणि शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या एकशे दोन व्या जयंतीचे औचित्य साधत शुक्रवारी नगरच्या भुईकोट किल्ल्यामध्ये हेरिटेज वॉक आयोजित करण्यात आला. किल्ल्यात भटकंती करत असताना ऋणानुबंध ग्रुपने सादर केलेल्या देशभक्तीपर गीतांनी वातावरणात रंग भरला. या उपक्रमाचं आयोजन स्वागत अहमदनगर हेरिटेज वॉकच्या वतीनं करण्यात आलं. मणिपूरचे विद्यार्थी आणि पुण्याहून आलेले इतिहासप्रेमीही या वॉकमध्ये सहभागी झाले होते. ॲडव्होकेट श्याम आसावा यांच्या कल्पनेतून तयार करण्यात आलेल्या नगरच्या पर्यटनविषयक पोस्टर्सचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. भूषण देशमुख आणि अमोल बास्कर यांनी या किल्ल्याची माहिती दिली.
Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरची, इथे घेता येईल शोध नगरचा. रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.